प्रतिक्रिया. आणि मुंबईत पोलिसांच्या राजाचं जल्लोषात आगमन झालंय. यंदा मुंबई पोलिसांचा राजा मंडळाला शहात्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. आगमनाच्या आणि जल्लोषाच्या अनुषंगाने आढावा घेतलाय आणि अधिकाऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
गणेशोत्सवाची लगबग जी आहे ती मुंबईसह maharashtra त सुरू झालेली आहे. मी सध्या उभा आहे परळ lalbaugच्या रस्त्यावर आणि विशेष अशा गणपतीचं आगमन सुरू झालेलं आहे, ते म्हणजे मुंबई पोलिसांचा राजा जो worli camp मध्ये साजरा केला जातो हा संपूर्ण दहा दिवसाचा ganeshotsav. आणि ही मुंबई पोलिसांची टीम आता या आगमनाला जी आहे ती एकंदरीत या सगळ्या आगमनासोबत निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत सगळेच हे अधिकारी जे आहेत ते आता आपल्या बाप्पाला घेऊन आगमनाआधी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर मुंबई पोलिसांचा राजा म्हणून या बाप्पाकडे पाहिलं जातं, नेहमी चर्चा असते. शहात्तर वर्षे काय भावना आहे?
अ, निश्चितच mumbai police अ, हे अ, लोकांची सुरक्षाकरिता, मुंबईतील लोकांची सुरक्षाकरिता सज्ज राहतात, पण त्यांना जे एक अ, courage मिळतात, एक साहस मिळतात आणि त्यांना एक जी प्रेरणा मिळते ते बाप्पाचे मुळेच मिळतात.
सर्वांना आमच्या घरच्या गणपतीला जायला वेळ मिळत नाही, पण हा आमचा मुंबई पोलिसांचा राजा हा आमच्या घरचा समजून आम्ही सर्वजण आनंदानं आणि उत्साहानं ह्या कार्यक्रमाला सामील होतो आणि जेणेकरून आम्हाला परमेश्वर सुख समृद्धी आम्हालाही देवो आणि नागरिकांना देवो आणि आमच्या पोलीस दलाला, mumbai police दलाला अधिक कष्ट करण्याची शक्ती देवो, ह्या उत्साहानं आम्ही यामध्ये सामील होतो.
worli camp मध्ये हा ganeshotsav साजरा केला जातो आणि यंदाचं या गणेशोत्सवाचं शहात्तरव्या वर्ष म्हणजे मुंबई पोलिसांच्या राजाचा गणेशोत्सवाचा सोहळा आता शहात्तर वर्षाचा झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद वारगेसह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.